नमस्कार, varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असा झणझणीत चमचमीत तर्रीदार कोल्हापुरी बेत बनवलेला आहे. बऱ्याच वेळा सारखं सारखं भाजी पोळी, भाजी चपाती किंवा मग डाळ भात खाऊन कंटाळा आलेला असतो. मग असं महिन्यातून किंवा हप्त्यातून एकदा असं चमचमीत वेगळं काहीतरी खायला घेतलं तर मग ते चवीला सुद्धा खूप छान वाटतं. तर चला आज आपण मस्त कोल्हापुरी मिसळ बनवलेली आहे. तर चला ही रेसिपी आपण कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. हे मोड मी घरीच आणलेले आहेत. तर इथे मी पाव किलो मोड आलेली मटकी घेतली. कपाने जर मोजून घेतली तर ही 2 कप मटकी आहे. आता ही मटकी आपल्याला सुरुवातीला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे मी मटकी धुवून घेतलेली आहे, म्हणजे त्याचा जो थोडासा वास त्याला असतो तो निघून जाईल. आता ही स्वच्छ धुतलेली मिसळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इथे मी कुकरमध्ये शिजवून घेते, तुम्ही पातेल्यात जरी शिजवून घेतली तरीही चालेल. तर इथे मी संपूर्ण जी मटकी आहे ती कुकरमध्ये काढून घेतलेली. त्यानंतर आता इथे 2 कप आपले मटकी होती म्हणून यामध्ये आपल्याला 4 कप पाणी घालायचं. तर इथे मी 4 कप पाणी घालून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी यामध्ये मी हळद घालते आणि थोडंसं आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून कुकरच्या इथे मी 2 शिट्ट्या करून घेते. तुम्ही जर पातेल्यामध्ये मटकी शिजवत असाल तर आपल्याला 70 ते 80% सुरुवातीला शिजवून घ्यायची, नंतर ते आपण परत शिजवणार आहोत. त्यानंतर इथे मी मसाला बनवून घेतलेला. तर 2 इथे छोट्या आकाराचे कांदे मी कट करून घेतलेले, मोठा असेल तर एकच घ्यायचा. 1 चम्मच तीळ घेतले, 1 चम्मच इथे मी खसखस घेतलेली, थोडासा खोबरं इथे मी किसून घेतलेलं, 7-8 लसण पाकळ्या घेतल्या आणि काही अद्रकचे तुकडे यामध्ये मी घेतलेले. त्यानंतर इथे मी काही खडे मसाले घेतले. तर अर्ध चक्रफूल घेतलं, मिरे घेतलेले, 4 लवंग घेतल्या, थोडीशी मसाला वेलची घेतली, 1 दालचिनीचा तुकडा, 1 चम्मच जिरं आणि 1 चम्मच इथे आपल्याला धने घ्यायचे आहे. एवढा मसाला इथे आपल्याला लागणार आहे. हा मसाला जर आपण बनवून घेतला तर आपल्याला कुठल्याच मिसळ मसाल्याची गरज राहणार नाही. तर इथे जे आपण मसाले घेतलेले आहेत ते सुरुवातीला सुके असे आपल्याला भाजून घ्यायचे, अजिबात तेल न टाकता मस्त असे खमंग इथे मी कमी आचेवर भाजून घेतलेले. त्यानंतर जो खोबऱ्याचा किस आपण इथे घेतलेला होता तो सुद्धा आपल्याला याबरोबर भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस हलकासा भाजून झाल्यानंतर जे तीळ इथे मी घेतलेले होते 1 चम्मच ते आपल्याला घालायचे. 1 चम्मच इथे मी खसखस घेतलेली होती ती आपल्याला यामध्ये घालायची आणि हे सुद्धा आपल्याला मस्त असे कमी आचेवर छान भाजून घ्यायचे आहे. तिथे संपूर्ण साहित्य भाजून झालेलं आहे. हे आता मी एका प्लेटमध्ये साईडला काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये जो कांदा आपण इथे कट करून घेतलेला होता तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यावर मी थोडंसं तेल घालते म्हणजे कांदा हा व्यवस्थित असा भाजला जातो. कांदा हलकासा भाजून झाल्यानंतर एक टोमॅटो इथे मी कट करून घेतलेलं होतं. सुरुवातीला मसाला दाखवताना मी विसरून गेली होती, तर हे टोमॅटो सुद्धा आपल्याला कांद्याबरोबर मस्त असं मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे कांदा टोमॅटो छान असं भाजून झाल्यानंतर जे अद्रक लसूण आपण घेतलेले होते ते सुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. आता हे संपूर्ण साहित्य मी मध्यम आचेवर मस्त असं भाजून घेतलेलं. कांदा टोमॅटो छान भाजून घेतल्याने भाजीला खूप छान अशी चव येते. आता इथे संपूर्ण साहित्य मस्त भाजून झालेलं. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला. आता हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं. तर सुरुवातीला हे आपल्याला थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यावरतीच मिक्सरला वाटायचं आहे.
आता हे संपूर्ण साहित्य छान असं थंड झालेलं. आता हे मी संपूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. सुरुवातीला आपण जे खोबरं आणि मसाले भाजून घेतलेले होते ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे. थोडासा कोथिंबीर इथे मी स्वच्छ असा धुवून घेतलेला होता, तो आपल्याला यामध्ये घालायचा. थोडंसं पाणी यामध्ये मी घालते आणि पाणी घालून हे आता मस्त असं मिक्सरला बारीक इथे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं. साईडला जो कुकर आपण ठेवलेला होता त्याच्यासुद्धा 2 शिट्ट्या झालेल्या आहे आणि आपली मटकीसुद्धा इथे शिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे मटकी शिजून झालेली. आता आपण फोडणी करून घेऊया. तर इथे मी मोठ्या आकाराची कढई गरम करायला ठेवलेली. मिसळ इथे आपण पातळ बनवतो म्हणून भांडं थोडंसं मोठंच घ्यायचं. त्यामध्ये मी 2 ते 3 पळी तेल घालते. तेल इथे जरा जास्तच घालायचं म्हणजे आपली मिसळ ही मस्त अशी तरीदार होते. तेल गरम झाल्यानंतर 1 चमच यामध्ये मी मोहरी घातली. एक कढीपत्त्याची काडी इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली होती, ती आपल्याला यामध्ये घालायची. एक कांदा इथे मी बारीक कट करून घेतलेला होता, तो आपल्याला यामध्ये घालायचा आणि मस्त इथे कांदा आपल्याला कमी आचेवर छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर इथे मी सुके मसाले घेतले होते, त्यामध्ये 1.5 चम्मच इथे मी मिरची पावडर घेतलेलं, 1 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर घेतले, थोडीशी हळद मी यामध्ये घेतलेली. काश्मीरी लाल मिरची पावडरने भाजीला कलर खूप सुरेख येतो. आता हे संपूर्ण सुके मसाले तेलामध्ये आपल्याला मस्त असे परतून घ्यायचे आहे. मसाले परतून झाल्यानंतर जे वाटण आपण बनवून घेतलेलं आहे ते संपूर्ण वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आणि हे वाटण मस्त असं मसाल्यामध्ये मिक्स करून हे आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. मसाला जर थोडासा खाली लागत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता आणि थोडंसं पाणी घालून हे मसाले आपल्याला मस्त असे शिजवून घ्यायचे आहे. संपूर्ण मसाला मिक्स केल्यानंतर आता यावर मी झाकण ठेवते आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट हा मसाला आपल्याला मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. 1-2 मिनिट झालेले आहे तर तुम्ही बघू शकता छान इथे मसाला आपला शिजलेला आहे, मस्त त्याला तेल सुटलेलं आहे. असा मसाला छान शिजून घेतल्याने भाजीला खूप छान अशी चव येते आणि तरीसुद्धा खूप छान येते. मस्त इथे मी मसाला मिक्स करून घेतलेला. आता जे मटकी आपण इथे शिजून घेतलेली होती ते संपूर्ण मटकी मी पाण्यासकट यामध्ये घालते आणि मस्त इथे मिक्स करून घेते. आता इथे मिसळ आपली खूप घट्ट दिसते, मिसळ ही खूप पातळ असते, त्यामुळे आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. तर तुम्हाला मिसळ कितपत पातळ हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर इथे मी 1 कप पाणी घेतलेलं ते यामध्ये मी घालते आणि मस्त परत इथे मी मिक्स करून घेते, म्हणजे आपल्याला अंदाज येईल हे मिसळ कितपत पातळ किंवा घट्ट आहे. तर मी 1 कप यामध्ये पाणी घातलेलं, एवढी मी इथे पातळ मिसळ बनवून घेतलेली. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलेलं, थोडीशी कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली ती घातली. मीठ आणि कोथिंबीर घातल्यानंतर परत हे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता ही मिसळ आपल्याला एक 4 ते 5 मिनिट मध्यम आचेवर मस्त अशी शिजू द्यायची आहे, कारण सुरुवातीला आपण कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करून घेतलेल्या, त्यामध्ये ती 70 ते 80% शिजलेली असते. त्यामुळे परत एक 5 मिनिट आपल्याला मटकी मस्त अशी रस्स्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली झणझणीत मिसळ तयार झालेली आहे. ते आता सर्व कशी करायची, तर सुरुवातीला एक मटकीचा थर घ्यायचा, नंतर थोडासा रस्सा घालायचा. आता जे फरसाण आपण घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं. वरून मस्त असा कांदा बारीक कट करून घेतलेला तो घालायचा. परत प्लेटमध्ये सोबतीला मी थोडासा कांदा आणि लिंबू घेतलेलं, थोडंसं फरसाण घेतलेलं, पाव घेतलेले आणि सोबतीला मस्त असा मिसळचा कट घेतलेला आहे. आता जे प्लेट आपण यामध्ये घेतलेली त्यावर थोडासा असा कट घालायचा, रस्सा घालायचा, वरून मस्त असं लिंबू पिळायचं आणि काय भारी इथे आपली कोल्हापुरी झणझणीत चमचमीत इथे मिसळ आपली तयार झालेली आहे. मस्त असा घरभर सुगंध पसरलेला आहे. एवढी ही चवदार इथे मिसळ आपली घरच्या घरी तयार होते आणि खाल्ल्याशिवाय तुम्ही चव विसरणार नाही. एवढी आपली झणझणीत चमचमीत कोल्हापुरी मिसळ आपली घरच्या घरी तयार झालेली आहे. बऱ्याच वेळा आपण सारखं सारखं भाजी चपाती किंवा भाजी भाकरी खाऊन कंटाळा आलेला असतो, तर अशी चमचमीत रेसिपी एकदा नक्की करून बघा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathila जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.